श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत चालू आहे. या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन जे आहे ते कधी करायचे? शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्यापन कधी करावे? शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो तर दुसऱ्यांच्या घरी उपवास सोडावा का? आपल्या सु आपल्याला जर का सुहासिनी कुमारिका भेटल्या नाहीत तर त्या दिवशी काय करावे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आपण आपलं आमचा जो एक गुरुवार आहे तो मासिक धर्मामध्ये गेला आहे किंवा आम्ही बाहेरगावी गेलो होतो तर आणखी किती गुरुवार जे आहेत ते करायचे आहेत किंवा उद्यापन केव्हा करायचे, असा जो महिलांना प्रश्न पडतो त्याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार पंचवीसमध्ये एकूण गुरु चार गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळाले आहेत, म्हणजे चार गुरुवार मार्गशीर्ष महिन्यात आलेले आहेत किंवा होते. तर प्रत्येक महिलेचा असा एखादा तरी गुरुवार असतो जो अडचणीमध्ये जातो किंवा त्या दिवशी त्या महिलेला बाहेरगावी गेल्यामुळे तो त्या दिवशी पूजा मांडणी जी आहे ती करता आलेली नसेल तरी आपण उपवास केलेला असतो. पूजा मांडणी करता आली नसली तरी तो गुरुवार आपल्याला काउंट करायचा आहे. म्हणजे तुमचा जो मधला जो गुरुवार आहे तो जर अडचणीमध्ये गेला असेल तरी देखील त्या गुरुवारचे उद्यापन जे आहे ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रताला सुरुवात जी आहे ती झालेली असते आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवारी उद्यापन जे आहे ते आपल्याला करायचे असते. आता काय होतं, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर उद्यापन आपल्याला नेमकं कधी करायचे आहे. अठरा डिसेंबरला चौथा गुरुवार आहे आणि याच दिवशी आपल्याला उद्यापन जे आहे ते करायचे आहे. अमावस्या तिथी जी आहे ती अमावस्या तिथी शुक्रवारी पहाटे लागत आहे. आता बघा, अठरा तारखेला अमावस्या अमावस्याचा प्रारंभ दिलेला आहे तरी तो उत्तर रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे शुक्रवारच्या पहाटे अमावस्या लागत आहे. त्यामुळे ही अमावस्या शुक्रवारी एकोणीस तारखेला धरली जाणार आहे आणि वीस तारखेला ही अमावस्या जी आहे ती सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. म्हणूनच आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन जे आहे ते करू शकतो. आता काहींना चौथ्याच गुरुवारी काही अडचण आली, मासिक धर्माला, तर त्यांना त्याच्यानंतरच्या गुरुवारी उद्यापन केले तर चालते. आता समजा चौथ्याच गुरुवारी तुम्हाला अडचण आली आहे आणि किंवा अडचण आली मासिक धर्माला किंवा तुम्हाला बाहेरगावी जायचं आहे तर त्या त्याच्यानंतरचा जो पुढचा जो गुरुवार येतो, पुढचा जो गुरुवार आहे तो पौष महिन्यातला असेल, पण तरी देखील तुम्ही त्याचं त्यानंतरच्या गुरुवारी तुम्ही व्रताचं उद्यापन जे आहे ते करू शकता. आता तुमचा एखादा गुरुवार म्हणजेच पहिला, दुसरा किंवा तिसरा गुरुवार जो आहे तो स्किप झाला असेल तर मग कोणतीही अडचण असो, मासिक ध मासिक धर्म असो किंवा गावी गेल्यामुळे तुमचा एखादा गुरुवार गेला असेल तरी सुद्धा तुम्हाला उद्यापन जे आहे ते चौथ्याच गुरुवारी करायचे आहे. तुम्हाला तेव्हा जास्तीचा गुरुवार करायची गरज नाही. परंतु शेवटच्याच गुरुवारी समजा चौथ्याच गुरुवारी कोणाची अडचण असेल, फक्त त्यांनीच, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल ज्यांना फक्त शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारीच अडचण आली असेल त्यांनीच फक्त एक गुरुवार जास्तीचा करायचा आहे आणि पुढच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन जे आहे ते करायचे आहे. बाकी तुमचा मधला जो गुरुवार गेला असेल, पहिला, दुसरा, तिसरा यापैकी जर एखादा गुरुवार स्किप झाला असेल तर तुम्हाला एक्स्ट्राचा गुरुवार जो आहे तो करायची म्हणजे गरज नाही. असे आपल्याला म्हणजे चौथ्याच गुरुवारी उद्यापन करायचे आहे. आता उद्यापन कसे करावे? अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन जे आहे ते करायचे आहे. या दिवशी काय करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे. नेहमीच्या गुरुवारसारखीच आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे, कहाणी वाचायची आहे आणि त्याच दिवशी आपल्याला सात्विक भोजन जे आहे ते भोजन बनवायचे आहे. या दिवशी नैवेद्यामध्ये आपल्याला एखादा गोड पदार्थ जो आहे तो बनवायचा आहे आणि या दिवशी पाच, सात किंवा नऊ, अकरा या संख्येमध्ये आपण सुवासिनी महिलांना किंवा कुमारिकांना बोलावून त्यांना हळदी कुंकू द्यायचे आहे आणि या व्रताची जी महालक्ष्मी व्रताची जी पुस्तिका आहे ती एक एक पुस्तिका द्यायची आहे. त्याच्यानंतर त्या महिलांना एक फळ, फूल किंवा तुम्ही एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला उद्यापन जे आहे ते करायचे आहे. आता संध्याकाळी काय करायचं आहे, देवीला नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आपण तिन्ही सांजेच्या वेळी महिलांना किंवा कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू देत असतो. तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा या संख्येमध्ये महिलांना बोलवून हळदी कुंकू देऊ शकता. जर तुम्हाला पाच, सात, आठ, नऊ सॉरी अकरा अशा जर महिला मिळाल्या नाहीत तरी तुम्ही दोन देखील महिलांना हळदी कुंकू किंवा दोन कुमारिकांना देखील हळदी कुंकू देऊ शकता आणि या व्रताचं उद्यापन जे आहे ते करू शकता. आता यानंतर हा उपवास दुसऱ्यांकडे सोडावा का? बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की हा उपवास आता कुठे बाकीच्याकडे सोडला तर चालतो का? आता काही जण काय करतात, उद्यापनाच्या दिवशी महिलांना किंवा कुमारिकांना जे आहे ते जेवू घालत असतात. आपल्याला जर कोणी सुवासीन म्हणून जर जेवायला बोलव बोलवलं असेल तर आपण कुठलाही विचार न करता तेथे जेवायला जायचे आहे आणि त्या महिलेच्या घरी आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे, कारण ती महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप समजून भोजन जे आहे ते देत असते. त्याच्यामुळे आपल्याला मनात कसलाही विचार न आणता किंवा काही शंका न आणता आपल्याला त्यांच्या घरी उपवास जो आहे तो सोडायचा आहे.
आता बाकीच्या इतर ठिकाणी तुम्ही कुठेही उपवास सोडू शकत नाही, कारण की त्या महिलेने फक्त आपल्याला एक महालक्ष्मी स्वरूप समजून जेवायला बोलवलेलं असतं, त्यामुळे आपण तिच्याच घरी फक्त उपवास सोडायचा आहे. तुम्ही लग्नामध्ये किंवा कुठेतरी बाहेर गेला आहात तर तिथे तुम्ही उपवास सोडू शकत नाही. अशा वेळी तुम्ही आपल्या आपल्याच घरी म्हणजे आपल्याला उपवास जो आहे तो कहाणी वाचून पूजा मांडून जे आहे ते आपल्याला आपल्या घरीच उपवास सोडायचा आहे. फक्त सुवासीन म्हणून जर तुम्हाला कोणी बोलवलं असेल तर तुम्ही त्यांच्या घरी उपवास जो आहे तो सोडू शकता. या पद्धतीने आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील की गुरुवार जो आहे तो तुमचा जर चौथा गुरुवार स्किप झाला असेल तरच तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजे पूजा मांडणी करून व्रताचे उद्यापन जे आहे ते करायचे आहे. मधला गुरुवार जर गेला असेल तर तुम्हाला एक्स्ट्राचा गुरुवार करायची गरज नाही. चौथ्या गुरुवारीच तुम्ही जे व्रताचे उद्यापन जे आहे ते करू शकता. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी ही नेहमीच्या सारखीच करून आपल्याला फक्त त्या दिवशी सुवासिनी महिलांना बोलवून हळदी कुंकू महालक्ष्मी व्रताची एक एक पुस्तिका देऊन उद्यापन जे आहे ते उद्यापन जे आहे ते आपल्याला करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.